शिवप्रेमी मित्रमंडळ आरवली टाक आयोजित स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज जयंती बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी मारुती मंदिर टाक इथं साजरी करण्यात येणार आहे. यानिमित्त निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. साजऱ्या होणाऱ्या या छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त सकाळी आठ वाजता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज मूर्तीपूजन, सकाळी ठीक दहा वाजता सत्यनारायण महापूजा, दुपारी ठीक एक वाजता महाप्रसाद, सायंकाळी सात वाजता ग्रामस्थ भजन, रात्र ठीक नऊ वाजता नाईक मोचेमाडकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ यांचा दक्षयज्ञ हा नाट्यप्रयोग साजरा होणार आहे. या साजऱ्या होणाऱ्या विविध कार्यक्रमांना उपस्थित राहून नागरिकांनी कार्यक्रमांची शोभा वाढवावी असं आवाहन शिवप्रेमी मित्रमंडळ आरवली टाक यांच्यातर्फे करण्यात आलंय. त्याचप्रमाणे शिवप्रेमी मित्रमंडळ आरवली टाक यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. मात्र आजही गरजूंना रक्ताची गरज असल्यास कार्ड मोफत उपलब्ध करून देण्यात येईल असं देखील आवाहन शिवप्रेमी मित्रमंडळ आरवली टाक यांच्यामार्फत करण्यात आलंय.